आपल्या लेकराबाळाच्या लग्नाचा आपण विचार नेहमी करत असतो. आपल्या मुलांचं लग्न होण्यासाठी बरेच पालक सध्या परेशान आहेत. सध्या लोक विवंचनेमध्ये आहेत, लाखो रुपये खर्च करतात, परंतु मुलाचं लग्न काय वेळेवर होत नाही. मुलाच्या लग्नासाठी पाहुण्यांपुढे आपण हात पसरतो, त्या मुलीच्या बापाच्या आपण पाया पडतो की तुमची मुलगी आमच्या घरी सून म्हणून द्या, पण तरीसुद्धा आपल्या मुलाचं लग्न वेळेवर होत नाही. या मुलाचं लग्न वेळेवर होण्यासाठी मी एक रामबाण उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलाचं लग्न वेळेवर होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांचं लग्न झालंय आणि लग्न झाल्यानंतर नवरा बायकोमध्ये जे वाद होतात, भांडणं होतात, त्यांच्या घरामध्ये सारखा ताणतणाव असतो, त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय आहे. दोघांसाठी एकच रामबाण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो रामबाण उपाय बघा दोन मुखी रुद्राक्षाचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुमच्या घरातल्या सगळ्या समस्या आणि तुमच्या घरातले लग्नसुद्धा वेळेवर लागतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतात. आता पहिली अडचण लग्न होत नाही. आता लग्न होत नाही म्हणून सुद्धा हा उपाय आहे. आणि लग्न झाल्यावर नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, त्याच्यासाठी सुद्धा हा उपाय आहे. आणि दोन्ही गोष्टीसाठी एकच रामबाण उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आहे बघा दोन मुखी रुद्राक्षाचा. हे रुद्राक्ष व्यवस्थित बघून घ्या. या रुद्राक्षाचा उपाय आपल्याला करायचा आहे. हे दोन मुखी रुद्राक्ष अत्यंत लाभकारी आहे आणि या रुद्राक्षामुळे तुम्हाला काय फायदा होईल, ज्यांचं लग्न जमत नाही त्यांचं लग्न वेळेवर जमल, आणि ज्यांचं लग्न झाले आणि लग्न झाल्यावर त्यांच्या घरामध्ये भांडणं जर नवरा बायकोमध्ये होत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा या रुद्राक्षाचा उपाय आपल्याला करता येईल. तर हे रुद्राक्षाचा आपण पहिल्यात अगोदर महत्त्व जाणून घेऊया. मित्रांनो, रुद्राक्ष भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि रुद्राक्ष एक मुखापासून चौदा मुखापर्यंत आपल्याला उपलब्ध होतं आणि म्हणूनच हे रुद्राक्ष भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. हे बघा, मी जे तुम्हाला रुद्राक्ष दाखवलं हे दोन मुखी रुद्राक्ष आहे आणि दोन मुखी रुद्राक्ष भगवान शंकर आणि पार्वतीचं स्वरूप मानलं जातं. या रुद्राक्षामध्ये भगवान शंकर आणि पार्वतीचं वास्तव्य मानलं जातं. हे रुद्राक्ष ज्या ज्या माणसाने गळ्यात धारण केलं का त्यांच्या विवाहासंबंधी समस्या आणि त्यांच्या कौटुंबिक समस्या आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या नवरा बायकोमध्ये जर वाद असतील तर ते वाद कायमचे नष्ट होऊन जातील. फक्त हे रुद्राक्ष आपल्याला गळ्यामध्ये धारण करायचं आहे. आता हे रुद्राक्ष गळ्यामध्ये कशा पद्धतीने धारण करायचं, याचा फायदा काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे रुद्राक्ष याचं महत्त्व काय आपण सगळ्यात अगोदर बघूया. ज्या टायमाला माता पार्वती भगवान शंकराची पूजा अर्चा करू लागल्या तेवढ्यामध्येच नारद मुनी आले आणि नारद मुनींना पार्वतीने विचारलं की मला लवकरात लवकर भगवान शंकर पती म्हणून मिळावेत, भगवान शंकराचं माझ्यावरती प्रेम निर्माण व्हावं याच्यासाठी मी काय करायला पाहिजे. तर त्या टायमाला नारद मुनींनी माता पार्वतीला दोन मुखी रुद्राक्षाचा उपासना सांगितली, दोन मुखी रुद्राक्षाची संकल्पना सांगितली. त्यांनी सांगितलं, पार्वती हे दोन मुखी रुद्राक्ष जर तू गळ्यामध्ये धारण केलंस आणि धारण केलं तर भगवान शंकराची कृपा, भगवान शंकराचं प्रेम तुझ्यावर होईल आणि म्हणूनच भगवान शंकराचं लग्न तुझ्यासोबत होईल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी नारदानी ही सगळी घटना शिवमहापुराणामध्ये सांगितलेली आहे. तर नारदानी हा उपाय सांगितला. तर मित्रांनो, पार्वतीनं काय केलं, या रुद्राक्षाची पूजा अर्चा केली, दोन मुखी रुद्राक्षाची, आणि पूजा केल्यावरच भगवान शंकर त्यांना पतीच्या स्वरूपामध्ये मिळाले आणि म्हणूनच या रुद्राक्षाची महती अत्यंत आहे. आणि तेव्हापासून या दोन दोन मुखी रुद्राक्षामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकराचं वास्तव्य राहतं आणि म्हणूनच हे दोन मुखी रुद्राक्ष गौरी शंकराचं आवडतं रुद्राक्ष आहे. तर या रुद्राक्षाचाच आपल्याला उपाय करायचा. हा रुद्राक्षाचा उपाय कसा करायचा बघा, सोमवारी सकाळी उठल्यानंतर या रुद्राक्षाला जलाभिषेक करायचा, रुद्राभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा. आणि त्यानंतर या रुद्राक्षाला लाल दोऱ्यामध्ये, आपण जो लाल धागा असतो का त्या लाल दोऱ्यामध्ये त्या ठिकाणी ववायचं, बांधायचं आणि ते आपल्या गळ्यामध्ये धारण करायचं. गळ्यामध्ये धारण केल्यानंतर मोजून तीनच महिन्यामध्ये तुम्हाला याचा फायदा आणि याचे परिणाम, सकारात्मक ऊर्जा आपल्याला पाहायला मिळेल. हे रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण केल्यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनाच्या समस्या, तुमच्या घरातला कुटुंबातली ताणतणाव, तुमच्या आर्थिक समस्या, अशा सगळ्या समस्या त्या ठिकाणी दूर होऊन जातील. तर मित्रांनो, या रुद्राक्षाचं महत्त्व अत्यंत लाभाचं आहे आणि विशेष करून हे रुद्राक्ष कर्क राशींच्या लोकांना सुद्धा अधिक फायदेशीर आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की रुद्राक्ष तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये धारण करा आणि रुद्राक्ष तुम्ही धारण केल्यानंतर तुम्हाला याचा अलभ्य असा लाभ मिळेल आणि भगवान गौरी शंकराची कृपा तुमच्यावर होईल, तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, या रुद्राक्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.